मी आज साहेबांकडे गेलो होतो. साहेबांना, आयुक्त साहेबांना एवढंच म्हटलं की साहेब, आमचाही विचार करा, कारण आम्ही गुणवत्तेवरून आलेलो आहे आणि आम्ही जी मागणी केली आहे ती गुणवत्तेनुसार केलेली आहे. तुम्ही वैयक्तिक जे माझ्या फेसबुकवरती येऊन साहेबांनी कमेंट केली आणि त्या कमेंटला अनेक इंग्रजी माध्यमाच्या मुलांनी कमेंट करून त्या ठिकाणी मला ट्रोल करण्याचा प्रयत्न केला. साहेबांना म्हटलं, साहेब, आम्ही सुद्धा गुणवत्ताधारक आणि सामान्य कुटुंबातून आलेलो आहे. राज्यामध्ये, देशामध्ये कुठेही माध्यमाचा विचार केला जात नाही. सर्व पुरावे तुम्हाला दिले तरी साहेब तुम्ही मला धमकी देताय. दोन दिवसामध्ये मी जर ठरवलं तर तुझा कार्यक्रम करेल, तुझं वरून बिल्डिंग लावून. तुम्ही धमकी देताय साहेब की तू अजून छोटा आहे आणि मी तुम्हाला म्हटलं मार्क चांगले आहेत, माझा लागू शकतो, मी गुणवत्ताधारक मुलांसाठी काम करतो. तुम्ही म्हणता तुला मार्क अजून नाही कसा करत लागतो, तुम्ही बघतो तुला. मी काय केलं, मी फक्त तुम्हाला गुणवत्तेनुसार आम्ही आठ दहा दिवसापासून इथं बसलो. तुम्ही आज इंग्रजी माध्यमाचे चार पाचशे पोर आले, तुम्हीच ते आंदोलन प्रोजेक्ट केलं, बनायला लावलं, अर्ध सत्य माहिती समाजाला देताय, मीडियाला देताय, आम्हाला खोटं ठरवताय आणि धमकीवरून देताय कार्यक्रम करेल करा साहेब, सामान्य तुम्ही कार्यक्रम करू शकता आमचा. आम्हाला कोण वाली आहे साहेब, खूप गरीब कुटुंबातला माणूस आहे. तुम्ही कार्यक्रम करा साहेब, पण आता असणार नाही साहेब माग. मी गुणवत्तेसाठी लढतो साहेब, मी आरक्षणासाठी नाही लढत साहेब. तुम्ही दोन दिवसात माझा कार्यक्रम करतो म्हटलं आणि मी म्हटलं मार्क चांगले असताना साहेब मी लागू शकतो, पण विद्यार्थ्यांसाठी करतोय, तू कसा लागतो म्हणून मला बोलता. काय?